कोणची संत्री खात असाल, काय खात असाल खाऊ नका, पण आया पहिला बघायला या.
आवरा एक नंबर वाटतंय, वाईब लय भारी आहे. आमचं लक पण आवरं भारी आहेत का मंदिर बंद होता होता आलो ना मी.
मुझको बुलाया.
आवरा बाय, झुला उलटा झाला असता. तुम्हाला गाणी बिणी येतात का नाही? हा? काकीचा बघ.
अरे भारत का बच्चा बच्चा बोलो जय श्री राम बोलेगा.
हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आता ओडिसाशी आम्ही काल रात्री नाही, ओडिसाशी काल रात्री नाही, भुवनेश्वरशी काल दुपारी निघलो आम्ही आणि पूर्ण दिवस रात्र प्रवास होता. आता आंघोळ वगैरे करायला थांबवलेली हॉटेलमध्ये इथंशी. आता आंघोळ वगैरे केली, मस्त रेडी झालोय आणि इथं मस्त समोर वातावरण आहे. तर ब्लॉग स्टार्ट करू ते रेडी झालोय. तर चला गुड मॉर्निंग. साडेबारा वाजला, आता आंघोळ वगैरे करून रेडी झालोय मी, मस्त खाली चाललो. नाश नाश्ता तर नाही, आता डायरेक्ट जेवायला. सगळी ज्याचा तो रेडी होता ना आता, आणि मी सगळ्यां पहिला रेडी झालो जेवण बिवण. पण ते काय जेवायला केलंय? हा जेवायला काय केलंय आज?
वरूच कॅमेरा मार, हा एकटीवरच कॅमेरा मार.
हा जाऊला का तिखट डाल ना जाऊला.
हे घ्या.
आज रविवार आहे, चालेल जाऊल्या खाऊ. चला आज दुपारचे, रात्री काहीतरी चांगला खाऊ. रात्री मटण काय दोनशे का रुपये ट्रिपला भरलं ना कोटी दोनशे करा बोलतो. मग काय माहिती कसा दिसतोय मी. चला क्रेझी काय हॉटेलमध्ये मस्त आहे, फोटो बिटो करायला बुटा बिटा घालू नका. तेच काका काकीला माझ्यासोबत फोटो करायचा आहे काय? हा बघा, धन्यवाद. चला काका फोटो करा आमचा. चला पटापट नंतर लवकर जेवण बनवा. जेवायला सुकट बनवली. तो हॉटेल मस्त भेटलाय काय आता आम्हाला अंग बिंग धुवाला न दारी बिरी केली काय मी नाही.
हा तारीख किती?
हा माझं मीच सलून चकाचक दिसतंय का?
अरे मग एक सलून, ये एक सलून टाक म्हणजे कसं आहे,
काल शंभरा दिसवतो, काल बोलतो शंभरा दिसवतो मी, काकी बोलतो.
एक सलून टाक म्हणजे दारी बिरी करायला आम्ही येऊ ना.
हा चालेल चालेल टाकू चालून. आई काय आमची रेडी नाही झाली वाटतं अजून.
आई
आज बरं आपण सगळी एकत्र जेवायला बसू मस्त.
बरोबर बघ.
एक बसमधली दोन दिवस लास्टचा दिवस राहिलाय, उद्याची एक नाही.
हा बर बर बरोबर
मग सगळी एकत्र या, मस्त बोलू बिलू सगळी.
बरोबर. एवढे दिवस मस्तपैकी आनंदात मस्त गेलेत.
हा मस्त गेलं, आंघोलीला गेली.
हा फक्त दोन तीन ठिकाणी एवढी गर्दी आहे का तिथे दर्शन घ्यायची हिंमत नाही, एवढी गर्दी ढकला ढकली आहे.
हा आता पण गेला दिवस चांगला गेला, मस्त झाला सगळा प्रवास तर एकदम सुखान झालाय आमचा, काही टेन्शन नाही.
चांगलं गेलं, चांगलं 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 गेलं.
आमचं जेवण रेडी होतंय तोपर्यंत चहा पितो ना मी. एकूच चहा आलाय, त्या एकूच घेऊन आलं. रेडी झाली काय सगळी? हा चांगला आहे, चार चांगलेला एकूच जेवण आलं. भारी दिसायला लागलोय रे, काल शेंबडा दिसवतो बोलतो मी. हा हा बोलतोय काकी, श शंभरा दिसवतो बोलतो.
आज बाहेर दिसायला लागलोय ना, दारी बिरी केली तर हा हिरो वाटतंय ना काय? टी शर्ट पण चांगला वाटतंय. ते जॅकेटचं सगळं केस लागलं आणि त्याला पिष्ट्या लागल्या. चहा ठेवायला आवरा टाइम लागतंय का? त्या मी दोन टाइमचा चिकन बनवला असता. काय बोलशील? हा काय वाटतंय का की हा भूक लागली आधी सकाळची काही खाला नाही, फक्त एक चहा पिल तर सकाळचे सात वाजता फ्रेश व्हायला गेलो. नको आता जेवायचं आहे, बिस्किट नको, नाही तर मग जेवण नाही जाणार ना. आज आम्ही फायनली महाराष्ट्रामध्ये जाणार काय?
हा, आज आज संध्याकाळपर्यंत
आज फायनली आता छत्तीसगडमध्ये आहो, छत्तीसगडमध्ये आहो आता.
संध्याकाळपर्यंत सा-
भुवनेश्वरशी काल रातभर ट्रॅव्हल होता एकदम. आज
संध्याकाळपर्यंत पोहोचू आपण महाराष्ट्रामध्ये.
हा महाराष्ट्रामध्ये आज पोहोचू. एक चहा आलेला आहे, तीस रुपये चहा. टेस्ट बघू.
हॉटेल चांगला वाटतोय.
हॉटेल पण मस्त आहे एकदम, प्युअर व्हेज आहे एकदम. पण आज रविवार आहे. ही तशी पाळणं वगैरे. आज फुटबॉल फुटबॉल आहे काय? फुटबॉल समजून त्यांच्या लोखंडी डगरावर लात मारायचो. मोराचा पाय. अभी अभी हिट कर लेता हूँ. फुटबॉल फुटबॉल ये ये फुटबॉलच आहे. पाळण्या बसून दे काय, लय दिवसानंतर पाळण्या बसतोय मी. ऊ, समंदर मस्त आहे ना रिसॉर्ट, मस्त हॉटेल, मस्त आहे.
पॅलेस पॅलेस
पॅलेस आहे का हॉटेल आहे, मस्त आहे. रावल रूम बिम पण ओके आहेत. पण आम्ही फक्त आंघोलीसाठी आलेलो आज, कारण रातभर गाडीनं झोपलेलो. गाडीन तुम्हाला माहिती नाही का झोपायचं आहे त्या विषय? थांबा दाखवतोय थोडे वेळा. किती दिवस इच्छा होती पाळण्या बसायची माझी, आज पूर्ण झाली असं तुम्हाला वाटेल. चला बरं वाटते काय या जेवण बनसपर्यंत मनोरंजन तरी आहे, नाही तर गाडी बसायची बरी येते काय नाही.
जाम गरमी होते गाडी.
आता गरमी झाली, स्वेटर डायरेक्ट भरली बॅगन. तर खुली स्वेटर घेऊन काय फायदा? नेपाळला तयाच थंडी लागते फक्त, आपल्याकडे थंडीच नाही लागत.
थंडीत पाहिजे होती मेन, गरमी नको अजिबात.
मग फिरायला जावत असलं ना थंडी ठिकाणीच फिरायला जा, गरमी असल्यावर लय कंटाळा येतं. बारीकपणापासून इच्छा होती घसरगुंडी का मी बसलो नाही, घसरगुंडीवर झालो असं तुम्हाला वाटत. बॅग नाही माखाल तर बरी आहे.
<laughs> उभा राहून नाही, उभा राहून. सो गाइस देख सकते हैं आप. चप्पल कशा काढलीस
घसरगुंडी पलटी.
बघा, वजन नाही झेपती. <laughs> और ये टाळा.
कसा वाटला काय स्टंट? स्टंटमॅन मी पहिलेपासून होतो, आता जरासा ऍडव्हेंचर केला. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. काय जेवायला रेडी झालाय काय? पहिला टाटगेवाला येणार होतो पण लेट झालो वाटतं. जावल्या काय जावल्या?
नंबर नाही, नंबर लागला.
हा ताट कुठे आहे? मी विचार केला तर सगळ्यांना बरं एकत्र बरं, हा टेबलावर बसतीन बरं.
एकत्र वरती टेबलावर सगळी बसले असतील.
हे आणा भुका लागलो होते आता तू साईडला ते काय काय बोलशील आता, जाऊ दे चला माझा मी जेवते गप. जेवूया, जवल्या बनवल्या जवल्या.
जावला जावला.
हा.
सुंदर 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 लिस्टीप दमली. हा? मम्मी बाजू बोलतोय, मम्मीला तर आंधरवली बा. त्याच्या क्रिस्टियानो नाईक या. सो गाईस, रोनाल्डो नाईक मिशन कंप्लीट. काकाचा मार होतो आता. बाई नाशा साधा वाटलं मी. काहीच सगळी आता दोन दिवसानंतर बाय बाय करणार.
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय, भारी एकदम.
हा हा
नाही नाही, सगळ्यांचं नाही.
आता केस करा माझ्यावर. हा वकील करू. सगळी या, सगळी आमची ऐकायला आली. हाय हाय हाय. सगळी एकत्र राहत नाही आपली लोक. बस मध्ये मध्ये असलं येताव का नाही? हा चला.
सावन की झूलों ने मुझको बुलाया,
कॉपीराईट येईल टावरा. झुला उलटा झाला असता. झुला उलटा झाला.
बुलाया, फूलों ने फूलों ने मुझको बुलाया, परदेसी घर वापस आया.
डेंजर डेंजर. कडक कडक.
कसा वाटला?
एक नंबर, एक नंबर.
Thank you.
आप मुंबई आ रहे हो, वो भी चल के. सगळ्यांचा एकत्र आता फोटो काढू मस्त. ट्रिपची माणसं आमची सगळी एकत्र. राव चला. हा हा आलो. हे आई बी आली आमची. चला काय गाणी आहे का? गाणी आहे. हा गॅदरिंगला आल्यासारखं वाटतंय म्हणा. हा काय विषय?
अरे छत्तीसगढ़ में आया हूँ मैं.
हा
मैं सब लोग के लिए दवा ये मांग रहा है, दुआ मांग रहा है, दुआ मांग रहा है.
दुआ दवा तो डॉक्टर से मागते.
जागी हो आई, जागी हो आई, जागी हो आई, जागी हो आई, बादलात ही नौका ग, किती मारू मी हाका ग, भक्तांसाठी धाव संकटी दया तुला आई, जागी हो आई, जागी हो आई.
कडक हा कडक कडक. तुम्हाला गाणी पण येतात का नाही? हा काकीचा बघ काय आणत आले होतं बघ. काही छत्तीसगड मध्ये उद्याचा शेवटचा दिवस आहे आमचा आणि निघू काय आरामात.
अरे बायको काय आहे तुझ्या अजून?
मग काय
आजच आपण निघू, आज निघू छत्तीसगडवरून
हा आज छत्तीसगड वरून निघू ना महाराष्ट्रात पोहोचू फायनली.
निघू, पोचू फायनली.
आणि उद्या शिर्डी करून घरी जाऊ. मग सगळ्यांची आपापली दुनिया होईल. आता हे आमचं सोळा सतरा दिवस गेलं मस्त एक साथ, आणि त्यानंतर आपापली दुनिया प्रत्येकाची.
ए ते फेशियल पालण्यान बेसलं.
कवा काली भेटली तर ओळख देतील तर बरं आहे.
अरे त्या कालो केला आहे उन्हावा ये.
देश- देशाव का नाही त्यांच्याकडे हा
देव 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 तर ओळख नाही देणार असं कशावरून? एवढा चांगला पोरगा आहे तो.
गाईच हेच गोष्टीवर सबस्क्राईब करा, काय लाईक करा.
असं आहे का?
झोका दे झोका दे झोका दे.
काढा काढा. आमचा ग्रुप रेडी होतोय. काही माणसं काय काय गेली तर पटापट या बरं सगळी. चला हो, व्हिडिओ व्हिडिओ सगळा करू, पिक्चर बनवू पिक्चर. कसा वाटला एवढ्या दिवस तुम्हाला? हा, मजा आली. आता दोन दिवसानंतर तुम्ही तुमच्या रस्त्याला. आम्ही कधी दिसलो तर वल्ल बिलक द्या नक्की. नक्कीच ना, चालेल सगळी. हा, दोन दिवसां कपल ओके का?
अरे छत्तीसगडचा जवला लय भारी लागला रे.
हा?
छत्तीसगड जवला लय भारी.
जय श्रीराम. गाईज, सगळी मंडळी पुन्हा एकदा जमलेली आहे. चला पुन्हा एकदा सर्व मंडळी. आम्ही पिक्चर बनवू व्हिडिओ. हाय गुटी थांब जरा बोल. अजून कोण आहे?
खो बोलू आम्ही, खो बोलू तेवढा.
काही बोला काहीतरी, पाहुणे आले
अरे थांब बाबा, एक माणूस जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
One two three start.
थांब, थांब, काकाला मागं जा, मागं जा, सगळी आली पाहिजे एक एक. आली?
बोल, वन टू थ्री बोल तू.
हा, वन टू थ्री.
अरे भारत का बच्चा बच्चा बोलो जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम.
के मुंह में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
आ, भारत का बच्चा बच्चा
जय जय श्री राम.
हा?
लग्नाला बोलवशील मला?
कोणचे?
मला.
माझं? मी काय लगीन करणार आहे? सलमान.
अरे वा, सलमान खान आहे.
सलमान खान.
तुझी आम्हाला.
हा, आठवण नक्की या तुम्ही, सगळ्यांना बोलवील. नंबर बिंबर घेऊन ठेवा माझा, मा तुम्हाला द्या माझा. मस्त सगळी एकत्र भेटू कधीतरी. चला गाईज, आज रामटेकला जायचं, रामटेक नागपूर येथे. गाईज, महाराष्ट्रामध्ये आलो फायनली, महाराष्ट्रामध्ये एवढ्या दिवसानंतर. ओ हो, what a feeling. परत महाराष्ट्रामध्ये आलेलो आहोत आपल्या. चला, जय महाराष्ट्र. टोल क्रॉस केला आणि महाराष्ट्रामध्ये आलो. वाव. चहा पिवायला थांबली हल्ली बस. काय काय थांबली माहिती का? हा, बिस्किट जेवून आलो मी. अहो ते चला, मोठा चहा भेटलाय ना, बस ओके काम. हा.
खसून गेलास काय बरं? तुझी सवय आहे ना, सांगतस तर पण लागतं.
नाही, चहा पण मस्त मोठ- नाही, मोठा ग्लास.
माझ्या गाठीत गेलास ना. मी काली बायको, मी काला चहा पिताय, गोरा चहा पिवायला मांग नाही.
ऐसा आहे का? अहो ते चला, चहा मस्त आहे काय?
नमकीन आहेत का?
हा.
हा, क्रॅक
क्रॅक
हे तुम्ही घ्या, हे मला द्या.
हा, नाही होत पट्ट.
गोड तुम्ही खा, हा?
नाही होत का तुम्ही? हा, खा ना. दोन आणलं.
हा.
फायनली आता आम्ही रामटेकला पोचलो. मस्त रात्रीचं किती वाजलं माहिती आहे का? किती वाजलं? आठ वाजलं ना काका? आठ वाजून पाच मिनिटं झाली रामटेकला. मेकअप चालू आहे का आमच्या या?
येस, मेकअप चालू आहे. रामटेकला चाललोय ना.
चला रामटेकला दीडशे पायऱ्या चराच्यात वाटतं.
आलोय ना, आलोय आलोय. कधी?
दीडशे बस.
नाही, दीडशे नाही.
या आता पकड ना आमचीच बारीक सारीक.
यो आया मंदिर आहे.
समोरच आहे का मंदिर? चला रामटेक रामटेक, जय श्रीराम. उद्यासाठी लय तयारी केली वाटतं. उद्या बावीस तारीख, तर सगळीकडे तयारी चालू आहे.
कोणत्या हिंमत आहे केस उचलून पाय पायऱ्या चढताय मी. कोणची आहे का पावर?
पावर
पावर आहे, केस उचलून पायऱ्या चढताय. चला गो,
अंगाने वाचा
चला.
डेंजर. चला जय श्रीराम. चलो सगळे येताना आमचे असते असते. जय श्रीराम. चला श्रीराम जानकी बैठे है मेरे.
कलर मध्ये बघ, कलर मध्ये
हा उभं कसला बनवलाय मंदिर, एक नंबर
एकदम. तुला त्यासाठी थांबलो तुम्ही लायटिंग
एक नंबर. लाइटिंग भारी बनवली ना, भारी लाइटिंग वगैरे केली मंदिराच्या इथं. चला बघूया मस्त रामटेक. अजून थोडा लांब आहे ना, चालायला लागेल. गर्दी असेल का?
आपण आता गेलो तरी पहिल्यांदा झालं.
हा पहिल्यांदा आला का तू? पहिल्यांदा आली साया?
मग काय.
हा अशी रामटेकला पहिल्यांदा ऐकून आली.
नाही, अजून याच्यामध्ये
नागपूरमध्ये आहो रामटेक, रा- नागपूरमध्ये आला.
नाही, छत्तीसगड मध्येच हो.
छत्तीसगड मध्येच आहे का?
हा, छत्तीसगड मध्ये आहे.
नाही नागपूरमध्ये आहे.
नागपूर इथून छप्पन किलोमीटर आहे.
असं आहे का? नाही रामटेक नागपूरमध्ये आहे. मी गुगलवर.
नागपूरमध्ये आहे असं आहे का?
हा हा तो छत्तीसगड.
अच्छा का?
चला चला, गर्दी तर वाटते तर जरा उद्यासाठी तयार आहात लोक. चला काहीच आठ वाजता बोलतं मंदिर बंद होते ना, आठ पाच झालं ना. आता आपण थोडासा बघू भेटतंय का बाहेरशी दर्शन भेटला तरी चालेल आम्हाला, पण आजची घेवाचा प्रयत्न करू आपण.
महारा मा
चला चला जय श्रीराम.
महाराजांना भेटून
उद्या बावीस तारीख आहे ना, आज परत परत रामाचं दर्शन होते बोलल्या एकदम भारी वाटते का? पायऱ्या सेम जेजुरी आल्यासारखं वाटतंय सगळ्या पायऱ्या.
हा, जेजुरी सारखंच आहे.
हा
दम लागतोय पण उत्साह पण वाढलाय.
पण उत्साह वाढलाय का?
हा,
पाच आपल्या आठला बोलतं बंद होईल.
की दम नाही, न- नऊ वाजता बंद होण्याचं टायमिंग आहे.
नऊ ते ताईला विचारला दुकानवाले, ती बोलता आठला. मग चला बरं लवकर. काय टाकताय तुला वरती?
ते काय येते का आणि
सीनरी बघायला नाही भेटत, पण मंदिराची लाईट बघायला भेटते ना आपल्याला.
लाइटिंग बघायला भेट.
मस्त. चला, दुसरा गेट आहे, दुसरा गेट ना.
हा, बस आता थोडंसंच आहे.
हा, आता थोडासा आहे. दुसरा गेट पार केला आम्ही. आता थोडासाच आहे मंदिर समोर दिसत असेल. ओ my God, wow, कसला दिसतंय मंदिर.
काय दर्शन झालं आपला बस.
रामटेक बद्दल काय विषय आहे माहितीये का? अं, श्रीराम जेव्हा वनवासाला निघाले होते ना, तेव्हा इथं विश्राम केला होता.
वनवासाला
तेव्हापासून या मंदिराला म्हणजे रामटेक म्हणून बोलतात.
रामटेक असं मंदिर, गड मंदिर.
हा, रामटेक गड मंदिर.
तो गडावर आहे.
हा, तो दीडशे पायऱ्या आहेत आणि गडावर मंदिर आहे.
त्याला दीडशे पायऱ्या आहेत.
आमचा गाईड सोबत आहेत.
हा,
इथलेच तुम्ही का?
आम्ही रा- राहणारे नागपूरचे.
<laughs>
अरे बाबा, चला चला चला.
चला या. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंदिर अलगच सजवलं, एक नंबर यार, खतरनाक. वाव. एक ही नाम एक ही नारा गूंजेगा, अरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हे गाणं पोरी आमचा नाचतोय ना जाम. जो गाणं लावलं नंतर टीव्हीला यावंच नाचतो भरपूर त्याची उतरून.
खतरनाक बाई, खतरनाक. चला दर्शनाला, पहिला दर्शनाला. माझे एक नंबर वाटतंय, वाईब लय भारी आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. एक नंबर भाई, वाव. पहिला दर्शन करून दे. कसला मंदिर आहे बाई, ओ वाव, एक नंबर. अनएक्सपेक्टेड दर्शन, माहित नव्हतं म्हणा एवढं भारी मंदिर आहे आणि क्लास वाटतंय काय, एक नंबर. वाव, क्रेझी, खतरनाक बाई, खतरनाक. खुश झालो खुश. चला आतमध्ये दर्शनाला. जय श्रीराम. काहीच हा लक्ष्मण मंदिर आहे, मागे बोलतो राम सीता. हे असं असं आहे का? हा, हे राम सीता. चला चला, इथून पण आहे रस्ता. चला राम सीता.
कारला जान. गाईज, तुम्ही बघू शकता मूर्ती दगड अं, काले रंगाची मूर्ती आहे. खतरनाक वाटला काय राम असा यो काले दगडाची मूर्ती आहे आणि कालाराम म्हणून आहे का असा काही विषय मला नाही नक्की माहिती गाईज. हम्म काले दगडाची मूर्ती आहे रा- श्रीरामाची. मस्त वाटला दर्शन करून, भारी वाटला. संध्याकाळ चालून तर अजून मस्त. काय देऊळ बघा समोरची एकदा. हा देऊळ मस्त आहे, एकदम स्ट्रक्चर भारी आहे देवलाचं ना. असं एकदम जुना प्राचीन मंदिर वाटतंय ना, भारी वाटतंय एकदम. वरती चला आता त्याशी फोटो वगैरे करायला. कंची रस्ता आहे वरती जावाला. आणशी चल या आणशी. गाईज, वरती जावायला एक रस्ता आहे, बघूया काय आहे वरती. फोटो काढायसाठीच असेल तो, बाकी काही नाही. पण कसला वाटतंय मंदिरांची. ओ हो वाव बाई बाई फक्त आणशी फोटोच काढू शकता. एक नंबर बाई, एक नंबर. मनावरला फक्त मंदिरच दिसतंय आणि पण समोरची सिटी दिसतंय. ओ my God, wow, crazy बाई, क्रेझी.
ए पो.
ओ हो वाव, क्लास, क्या ही अमेझिंग व्ह्यू आहे भाई यो. ओ my God, खतरनाक. काहीच आवरा भारी वाटते ना, आवरा भारी सजवलाय, समोरची सिटी दिसतंय. आणि योच जर आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला आलो असतो, आवरा भारी नजारा वाटला असता अशी. ओ हो, कवा तरी लाईट नसती भेटली, पण संध्याकाळच्या आवरा भारी वाटला असता ना, एक नंबर.
पण आम्हाला लाईट नसती भेटली.
जेव्हा मना कवा लाईफमध्ये चान्स भेटेल, मी रामटेकला कवा तरी नक्की येईन आणि यो संध्याकाळचा व्ह्यू बघीनच. आयुष्यात कवा तरी चान्स भेटेल ना तेव्हा बघीनच. आवरा भारी आहे ना, अनएक्सपेक्टेड भाई, माहित नाही. हा
आवरात फिरलास मग तुला यायशी ठिकाणा माहिती नाही.
नाही माहिती, पहिल्यांदा आलो.
मग एक कोण पाच पाल्या करवतास
नाही पण मी काय फिरलो, जास्त फिरला नाही मी, पहिल्यांदा आलोय.
कैसा. आता मी बघता नाही आजीच ना तुझं सारखं फोटो असतात.
हा
काय बोलतो मी आलो नाही, मग आवरा येतो आला मंदिरात आहे का आम्हाला.
मी नाही आलोय,
ए चल चल ये, ये बाबा ये, चल ये.
नाही आलो अयो, काय करणार भाई.
मंदिरात करा.
एक- एकदा कवा तरी आयुष्यात संध्याकाळच्या टायमिंगला यावालाच लागल. जय श्रीराम. बघ कसा वाटला दर्शन करून तशी?
एक नंबर,
एकदम मस्त, एकदम हे पहिला
हा खुश?
एक नंबर.
दर्शन झालं.
रामटेक वाटला होता का रामटेक आवरा भारी मनोमन बावरू
हा मनाव नव्हता वाटला. हा
चौऱ्याऐंशी
माहिती मग
मनाव नव्हता माहिती. आयुष्यात परत मना येवाच्या आवरी फिलिंग झाली ना ये ठिकाणी.
हा जाम जाम भारी आहे.
चौऱ्याऐंशी आलो होतो, इथे काहीच नव्हतं असं मंदिर,
हा
हा
दुसरं मंदिर होतं आणि म्हणजे एवढं छान वाटलं की परत यावं अशी इच्छा.
असं इच्छा झाली माझी परत यावं.
अ, नाही पण नक्की
जय श्रीराम.
जय श्री भेट द्या एक नंबर न.
रामटेकला भेट द्या, खरोखर भेट द्या.
संध्याकाळच्या टायमिंगला जर आली ना तुम्ही, आवरा भारी नजर दिसेल ना. अख्खी सिटी दिसते का, अख्खी एक नंबर, क्लासी क्लासी.
हा हा.
जय श्रीराम.
आम्ही रामटेकला येऊन इथे भरपूर म्हणजे चांगला उत्साह वाटला असं मला वाटतं.
उत्साह, खूप उत्साह झाला गाईज आम्हाला. ओ हो गाईज, आमचं लक पण आवरं भारी आहेत का मंदिर बंद होता होता आलो ना मी. मंदिर नऊ वाजता बंद होतं, वीस मिनिटं बाकी का.
वीस मिनिटं बाकी होती.
आम्हाला ती काकी बोलतं आठ वाजता बंद होतं, अजून फास्ट आलो, बट नऊ वाजता बंद होतं मंदिर. चलो भाई, क्लासी क्लासी मजा आली, भारी. चला एकादशी मंदिर का, आज एकादशी आहे, चला दर्शन करूया.
एकादशी मंदिर बघ ना, म्हणून नाही एकादशी माते माफ कर, चुकलं मला सगळं माफ कर आई अंबे जगदंबे.
अय शपथ, एक नंबर भाई. लाईट स्पीड. जय श्रीराम भाई, एक नंबर भाई. खूप आपण गेला का को परलू तक्र नागरा आपटा तू यू
करत असेल नाही ना चल करतो. चलो ट्राय करते, कुछ तुफानी करते.
तू फाटी थम्सअप नाही पिला मी आज. यो मंदिर आहे ना, क्लास आहे क्लास. मला वाटलं वरती जवळच आहे. मेन म्हणजे आमची बस वरती आली आवरे हाईटला, नंतर तो अख्खा व्ह्यू दिसतोय.
ती पण वन वे होता, वन वे होता, वन वे त्याच्यावरून आले.
हा वन वे होता का? आणि आता नाईट होती म्हणून मला रस्ता दाखवायला जमला नाही, पण एक नंबर वाटला आलो या. ओहो
इकडे हो.
नागपूर तर काय
नागपूरची संत्री खात असाल, काय खात असाल खाऊ नका, पण आया पहिला बघायला या.
आवरा भारी आहे ना.
आवरा भारी आहे.
संध्याकाळच्या टायमिंगला एकदा तरी यावालाच लागेल.
मग कैसा लगा रे? एकदम भारी. भारी खरोखर एकदम सुपर, ऑसम ऑसम.
लय भारी, लय मस्त वाटला, म्हणजे खुश झाला मन डायरेक्ट.
हा, वाटलं नव्हतं का आवरा दर्शन म्हणजे एवढं नाही एवढा म्हणजे गडावर गडावर आलोय.
असं आलेलो आम्हाला वाटलं नव्हतं. हा ना, म्हणजे आम्हाला सांगलेला का बोलतो लय गर्दी असेल या असेल ते असेल, पण आलो या गर्दी नाही काही नाही, मंदिर बंद व्हायच्या टायमिंगला आलो.
हा या त्या सांगला तर आम्हाला
मग कसला दर्शन वगैरे एकदम प्रॉपर झाला एकदम.
मस्त.
आणि मूर्तीबद्दल माहिती आहे का तुला काय किती
हा ती कालाराम ती ब्लॅक मूर्ती दाखवली, त्याच्यात मला हे करायला लागेल, सर्च करावं लागेल आपल्याला कशाबद्दल ते.
ब्ले सर्च करायला लागेल. हा करा तुम्ही पण काहीच, आम्हाला काही जास्त माहित नाही इतिहास, काही जास्त बोलापेक्षा नाही बोललेलं बरं.
करू करू तो पण काम करू आणि नंतर सांगू आपण. हा रामटेक मी पहिलेच नाव ऐकलेला होता, पण खरोखर सुपर आहे.
हा बस घेऊन आलेली आहे अशी मंदिराजवळ आणि जेवायला बनवता आणि काहीतरी हॉटेलला थांबली त्या अशी. आता सगळी परत बसमध्ये बसू आणि जाऊ जेवायला डायरेक्ट. क्लास मस्त वाटला काय, प्रसन्न मन प्रसन्न झालं आज घरी जाता आता एक श्रीरामाचं दर्शन झालं ना, एक नंबर भाई, एक नंबर वाटला ना. आवरा भारी नजारा आहे, मी एक्सपेक्ट पण नव्हता केला का असं असं आहे. मी बघला नव्हता कयूच कंचीच ठिकाणं बघली नव्हती, कारण तर आपण बघला ना का मग ती आपली फिलिंग निघून जातं. आधीच बघून गेलो का हा या ऐसा ऐसा आहे, मग जेव्हा बघल्यावर आपल्याला जी फिलिंग यावाची आहे ती आपल्या मनात नाही राही का बरं की हा या आता मी बघलेला आहे ऑलरेडी काही, म्हणजे यूट्यूबला बिट्यूबला बघला तरी. बट अरे येऊन डायरेक्ट अचानक असं बघायला भेटलं ना, आ क्लास वाटतं काय क्लास फुल. या फिरा जरासा फिरा न, व्हिडिओ लाईक करा, रातभर असाल नाही तर लाईक करायचं. हेच रूम तर घेतलाय शिवाय असा जरा वाटते चांगला, पुन्हा आया भेटलाय. चेष्टा बिष्टा ना का लाईट नाही काही नाही, चेष्टा बिष्टा व्हायच्या या टिंगल नाही बाई. ऐसा कमी प्राइस मध्ये काय भेटल्यावर रूम घेत जाऊ नका हो. <laughs> लो लावतीन भूताने तर पालना गापा पालते बरं की ना यो पालना पालते चप्पा काहीच काहीतरी रेडी चाले वाटते काय. ओ हो, वारा सुटलाय का टिंगल? काय बाबा, वारा कधी सुटलाय? तेच आता वरती आम्ही रील बनवली भुताटकी रिलेटेड, मस्त सुचली पटक्यान तर बरं बनवतोय. आता जेवण पण रेडी झाला, जेवण रेडी झालं, मस्त जेवलो वगैरे. आयुष्य वारा काय सुटला यू, बेकार सीन रे बेकार, लाई वारा सुटलाय अशी डेंजर. ब्लॉग एंड करू का काय वाटतंय? नेटवर्क पण नाही, उद्याचा ब्लॉग काय अपलोड होईल म्हणा काही माहिती नाही. बघूया कसं काय होतंय, एडिट करून ठेवतोय, उद्या बाहेर गेल्यावर अपलोड करेन मी. आणि हा ब्लॉग एंड करतोय, करू का? चल वरती एक शॉट घ्यायचा काहीच रीलचा राहिलेला.